Hello.
काय काळू, ते दोन माझं कुदळ निलंयस ते कधी आणून देशील? येड गांड्या, तू सांगस लगेच वा आणून देईन. काल दिस तुझी मी वाट पाहना.
Abena.
हा, ते आपलंच कुदळ ना. येड गांड्या, पिरायला ह्या अशी गवसत आहे, मला भांडत आहे. मी तुझ्या भरोशावर दिलं तर दिलं, वरून ते इसरान का काय गेलास?
Oni wagazi.
कोणत्या दिवशी म्हणजे तुला आठवण आहे? कुदळ नाही आता हा पुढंच येतोस. अरे ते दिवशी नाही का तुम्ही आलतस इकडं डोंगरल कहाकऱ्या गवसत? होय र मोहर तोंड्या सीता, त्याला तुम्ही दवाडलास. जाय बुवा ते दोन कुदळ बुवा आपाला पिरायतावान. तर तू वरच होतास, तुझ्या डोक्यावर नस कहाकऱ्याचा मोठा भारा होता. मला हात देस, आठवला का?
Aha. <laughs>
हा, मग दोसून तीच सांगा ना. हा, मग ते कुदळ तू पसच आहेत ना, कधी आणून देशील?
Eh, Nana Mose.
नानापशी नानापशी काहल दिलं शेडगांड्या? मी तुला दिलत का त्याला दिलत? काही नाटका नको सांगस, पटकन आणून दे मला.
Asɔre bɛɛ mu na keyɛ kɔ no.
यमुनास नेले त्या खडूनी. येडगांड्या, तुझ्या भरोशावर कोणचीही वस्तू देवा. तू याचे पुढं मागा ये, ती बाकीचा सांगस नको. मला उद्याच्या उद्या कुदळ पाहिजे, परवा मला पिरायचं आहे.
Forty first night no.
चार दिवसांनी देशील आणून? चार दिवसावर नाही, उद्या जर काय तुम्ही आणून दिलंच नाही तर मी येळाचे पाय तठे येतो. जोडीदार बिडीदार नाही, तुमच्या दोघांच्या टकल्या अशा झोड झोडून लाल फट पाडीन. हा.
<laughs>